नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं IT चा Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, 100 दिवस 100 औषधं जी आपण सिरीज बघत आहोत, यामध्ये आजचे जे आपले बुरशीनाशक आहे त्याचे नाव आहे मिराविस ड्युओ. आता मिराविस ड्युओ हे अतिशय ब्रँडेड औषध आहे मित्रांनो. सर्वात टॉपचे जरी म्हटलं आपण तरी हे बुरशीनाशक आपण वापरू शकतो. म्हणजे जर बेसिक आपण जर ग्रुप वाईज जर आपण बघितलं तर आपण किडींमध्ये ज्यावेळेस रेजिस्टन्स तयार होतो त्यावेळेस ज्यावेळेस आपल्याला अशी गरज पडते की हायर आपल्याला जे फंगीसाईड म्हणजे बुरशीनाशक वापरण्याची गरज पडते त्यावेळेस आपण मिराविस ड्युओ आपण सिलेक्ट करू शकतो. ज्यावेळेस आपला प्लॉट हा हाताच्या बाहेर जातो, आवाक्याच्या बाहेर ज्यावेळेस प्रादुर्भाव आपल्या प्लॉटमध्ये दिसून येतो, करपा असो तुमच्या, त्यानंतर डावणी असो, त्यानंतर पावडरी मिल्डो असो, ह्या ज्या ठिपका भुरी हे जे आपले बुरशीचे जे प्रादुर्भाव होतात ना मित्रांनो, हे जे इफेक्ट दिसतात ना त्यावेळेस आपण मिराविस ड्युओचं सिलेक्शन करू शकतो मित्रांनो. आता हे औषध कोणी बनवले तर हे औषध बनवलेलं आहे सिंजेन्टा कंपनीने. अतिशय छान यांच्याकडे कलेक्शन आहे, आपले जे कॉम्बिनेशन वगैरे आपल्याला खूप छान प्रकारे बघायला भेटतं. मिराविस ड्युओ हे जे औषध आहे याचा मोड ऑफ ॲक्शन जर बघितला आपण तर तो आहे सिस्टेमिक प्लस ट्रान्सलॅमिनर. आता सिस्टेमिक म्हणजे काय, आंतरप्रवाही, ट्रान्सलॅमिनर म्हणजे काय की खालून वरून काम करतं. जर तुम्ही फवारा मारला, आता मी प्रथमतः तुम्हाला सिस्टेमिक काय ते सांगतो. आता कित्येक वेळेस आपण बघितलेलं आहे सिस्टेमिक म्हणजे आंतरप्रवाही कसं काम करतं की जर तुम्ही त्याला फवारा मारला, झाडाच्या पानावरती जर औषध पडलं तर ते पूर्ण झाड त्याला शोषून घेतं. म्हणजे शेंड्यावरती जर औषध पडलं आपलं तर शेंड्यापासून मुळांपर्यंत त्याचं पर्क्युलेशन होतं, झाडामध्ये ते औषध टिकून राहतं, पूर्ण झाड त्याला शोषून घेतं आणि पूर्ण झाडामध्ये त्याचं पर्क्युलेशन हे दिसतं मित्रांनो. आता सेकंड काय की ट्रान्सलॅमिनर म्हणजे काय, जर पान आहे, समजा उदाहरणार्थ हे पान आहे, इकडनं जर मी फवारा मारला तर ते इकडनं उतरतं, म्हणजे काय वरनं जर औषध पडलं तर ते खालनं उतरतं. हे झालं तुमचं ट्रान्सलेमिनर, बरोबर. हे दोन्ही ज्यावेळेस येतं त्यावेळेस मित्रांनो काय येतं, दीर्घकाळ नियंत्रण येतं. आता दीर्घकाळ नियंत्रण का की झाडाच्या आतमध्ये ते शोषून घेतलेलं आहे. तुम्ही आज जर औषध मारलं तर ते 2-4 तासात पूर्ण झाडामध्ये त्याचं पर्क्युलेशन होतं. आज जर तुमच्या झाडामधील किडी मेले किंवा बुरशी जर जास्त बुरशी या जर मेल्या, तुमचे कोलिटोट्रियम बुरशी असो, त्यानंतर तुमचे फ्युझेरियम असो किंवा तुमचे अल्टरनेरिया पुरी असो किंवा त्याच्यानंतर स्टेमफिलियम वेसिक्युलम ती बुरशी जी आहे मित्रांनो ही मरते. तर अशा बऱ्याचशा बुरशींचा यामुळे नायनाट होतो. कारण काय, आता ह्या औषधाचा जो ग्रुप आहे ग्रुप 7 आणि ग्रुप 3शी बिलॉंग करत आहे. या ग्रुपवर मी नंतर एक सेपरेट व्हिडिओ बनवल. आता पायडीफ्लुमेटोफेन, आता हा जो घटक आहे ना हा अतिशय इम्पॉर्टंट आहे. पायडीफ्लुमेटोफेन एवढं नाव तुम्ही ध्यानात ठेवा. त्याचं प्रमाण आहे 6.89% आणि SC फॉर्म्युलेशनचं आहे. आता SC formulation काय आहे की ज्या वेळेस पिठी साखरेसारखे किंवा बारीक मिठासारखे घन पदार्थ एका दह्यासारख्या द्रवामध्ये पांढऱ्या रंगाच्या आपल्याला टाकून कालून मिक्स करून आपल्याला बाटलीत घालून भेटतात. काय बोललो मी, पिठी साखरेसारखे घन पदार्थ किंवा मिठासारखे बारीक घन पदार्थ दह्यासारख्या द्रवामध्ये व्हाईट रंगाच्या पांढऱ्या रंगाच्या द्रवामध्ये बाटलीत टाकून आपल्याला कालून मिक्स करून दिले जातात. हे झालं तुमचं SC formulation. ते पाण्यात टाकल्यानंतर सटीक पद्धतीनं मिक्स होतं.
आता दुसरा घटक कोणता याच्यामध्ये? डायफेनकॉनाझॉल 11.49%, तोही SC फॉर्म्युलेशनचा. दोन्ही औषधं म्हणजे दोन्ही जे केमिकल्स आहे डायफेनकॉनाझॉल किंवा पायडीफ्लुमेटोफेन आणि डायफेनकॉनाझॉल हे दोन स्ट्रॉंग मस्त कॉम्बिनेशन आहे, अतिशय छान रिझल्ट देतात. ज्यावेळेस तुमचा प्लॉट आवाक्याच्या बाहेर जातो, याची प्राईजही भरपूर आहे. ज्यावेळेस आपण बेसिक औषधं घेतो त्यावेळेस बेसिक लेवलला हा घेऊ नये, कारण काय होतं की आपण जर सुरुवात जर हायरपासून केली तर नंतर आपण काय घेणार की, कारण सुरुवातीला जर हायर स्टेपचे घेतले आणि नंतर अगेन 1-1.5 महिन्यानंतर म्हणजे पुन्हा 1-1.5 महिन्यानंतर आपल्याला जर प्रादुर्भाव दिसला तर त्यावेळेस काय होतं, कव्हरेज टाईम संपल्यानंतर आपण पुन्हा घेऊ शकत नाही. त्यामुळं आत्ता सुरुवातीला आपण बेसिकपासून घ्यावं. हे एकदम हायर औषध आहे, अतिशय छान रिझल्ट देतं, एकदम फायनल औषध आहे मित्रांनो. आता दुसरी गोष्ट काय की रेजिस्टन्स फ्री आहे. रेजिस्टन्स फ्री म्हणजे काय की हे औषध मारल्यानंतर किडींमध्ये एक रोग आपण म्हणतो ना, या औषधाला लढण्याची, औषधाच्या अगेन्स्ट लढण्याची ताकद जी आहे ती तयार होत नाही, म्हणजे या किडी मरतात. याचा झाला हा अर्थ. याचं प्रमाण काय, 1 मिली 1 लिटर पाण्याला. तुमचा पंप 15 लिटरचा म्हणजे तुम्ही औषध किती घेणार, 15 मिली घेणार. आता पंप जर 20 लिटरचा असेल तर औषध किती घेणार, 20 मिली घेणार, बरोबर. या प्रमाणात जर तुम्ही मोठ्या टँकमध्ये जर औषध कालवत असाल, 150 लिटरचा टँक असेल तर किती औषध घ्यायचं, 150 मिली घ्यायचं. 200 लिटरचा टँक असेल तर 200 मिली, कारण काय याचं प्रमाण आहे 1 लिटर पाण्यासाठी 1 मिली. आता हे कोणत्या कोणत्या पिकांना मारू शकता हे आपण दिलेलं आहे. पहिलं आपण बघूया की हे कोणकोणते जर रोग असेल तुमचे, जे बुरशीमुळे कोलेटोट्रियम बुरशी असो, अल्टरनेरिया पुरी असो, किंवा त्यानंतर तुमची स्टेमफिलियम वेसिकॅरियम ही जी बुरशी आहे, ह्या सर्व तिन्ही बुरशांना मारण्याचा कार्यक्रम, उठाव करण्याचा कार्यक्रम हे राबवतं. आता रोग कोणते, आता आपण औषध बघितलं, त्याचा मोड ऑफ ॲक्शन बघितलं, बरोबर ना, प्रमाण बघितलं. आता बघायचं आहे की हे कोणत्या कोणत्या रोगाला चालतं, बरोबर. आता पहिला रोग कोणता, भुरी. आता भुरी रोग कसा आहे, मी भुरी रोग बघा, आता मी त्याचा एक सेपरेट व्हिडिओ टाकल, भुरी रोगाचा प्रादुर्भाव कसा असतो. हे भुरी रोग जर असेल तर तिथेही तुमचं हे अतिशय छान पद्धतीने कार्यक्रम करतं, कारण काय याच्यात आहे पायडीफ्लुमेटोफेन, बरोबर, त्याचं प्रमाण आहे 6.89% SC formulation. आता दुसरी गोष्ट करपा. आता करपा आला की मारायचे. आता करपा 3 प्रकार देतो मी, मागे एक व्हिडिओ टाकलेला आहे. करपा जो असतो कांद्यावरती जो करपा येतो किंवा इतर पिकावरती जर करपा येतो, कांद्यातील करपा 3 कलरचा असतो. आता जो पहिला करपा असतो जांभळा करपा, त्यानंतर काळा करपा, त्यानंतर तपकिरी करपा. आता म्हणजे कोणता अल्टरनेरिया पुरी कोलेटोट्रियममुळे जो करपा येतो, अल्टरनेरिया पुरी ह्या बुरशीमुळे जो करपा येतो तो आहे तुमचा तो आहे तुमचा जांभळा. अल्टरनेरिया पुरी ह्या ज्या बुरशीमुळे जो करपा येतो तर तो आहे तुमचा जांभळा करपा. कोलेटोट्रियम जी बुरशी आहे त्याच्यामुळे जो करपा येतो तो आहे तुमचा काळा करपा. आणि त्यानंतर जे स्टेमफिलियम वेसिक्युरियम हे जी बुरशी आहे त्यामुळे जो करपा येतो ना मित्रांनो तो आहे तुमचा तपकिरी करपा. तर मित्रांनो या तीनही बुरशांना मारण्याचा कार्यक्रम आणि करप्यावरील हे तीनही करपे जर असेल याला कंट्रोल भेटवायचा असेल तर तुम्ही या औषधामधील जे पायडीफ्लुमेटोफेन आहे हे अतिशय छान प्रकारे काम करतं.
त्यानंतर डाउनी मिल्डो असो, पावडरी मिल्डो असो, ठिपका असो, ठिपक्याचंच रूपांतर पुढे करप्यात होतं मित्रांनो, हे आपण लक्षात घ्या. मी सांगितलेलं पाठीमागे व्हिडिओमध्ये, ज्यावेळेस आपल्याला पहिल्यांदा ज्यावेळेस पातीमध्ये कांद्याची जी पात आहे, पातीचं चांगलं ऑब्झर्वेशन जर केलं आपल्याला ठिपका दिसतो, एक व्हाईट रंगाचा म्हणजे पांढऱ्या रंगाचा ठिपका दिसतो. त्या ठिपक्याच्या कडांना पिवळसर तयार होतो, नंतर त्या ठिपक्याचा कलर तपकिरी होतो, जांभळा होतो किंवा काळसर होतो. त्या बुरशीवर डिपेंड करतं. जर तुमची अल्टरनेरिया पुरी असेल तर तुमचा ठिपका हा जो पांढऱ्या रंगाचा आहे तो पांढऱ्या रंगाचा ठिपका पुढे जाऊन कसा होणार, तपकिरी होणार. जर तुमच्या याच्यामध्ये कोलिटोट्रियम बुरशी जर जास्त असेल तर तो ठिपका तुमचा काळा होणार. त्यानंतर जर तुमची बुरशी स्टेमफिलियम वेसिक्युरम जर असेल ही बुरशी, तर तुमचा ठिपका तुमचा तपकिरी होणार. आता ठिपका झाला कंट्रोल, हे झालं, याला मारलं त्याला मारलं, सगळ्या रोगांना मारलं, ह्या बुरशीला मारलं त्या बुरशीला मारलं. हे औषध कुठं मारायचं? कांद्यावर मारा, द्राक्षावर मारा, भुईमुगावर मारा, मिरचीवर मारा, टोमॅटोवर मारा. आता हे औषध घेतलं तुम्ही, मारलं, ह्या पिकाला मारलं, त्या पिकाला मारलं, बुरशीला मारलं, आता काय मारायचं? तर एक लाईक मारायचं आणि सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक करायचं. त्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करा, शेजारी घंटीसारखं एक बटन आहे तिथे क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आता कांदा पिकामधील तुमचे जे रोपवाटिका तयार करताय त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मी प्रत्येक बुरशीनाशक सांगणार आहे आणि जे आपलं 100 दिवस 100 औषधाची सिरीज आहे जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.